नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आई कर्ज योजनेबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला बिनव्याजी 15 लाख रुपयापर्यंतचा कर्ज दिला जातो, ज्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्याज लागत नाही. म्हणजेच तुम्ही जेवढा कर्ज घ्याल तेवढेच पैसे तुम्हाला परत करायचे आहेत. उदाहरणार्थ जर आपण 15 लाख रुपये कर्ज घेतला बँकेकडून तर तुम्हाला 15 लाख रुपयेच बँकेला परत करायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्याज लागणार नाही. तर ह्या योजनेअंतर्गत तुम्ही भरपूर प्रकारचे उद्योग सुरू करू शकता, ज्यामध्ये तुम्ही टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजेच टॅक्सी परमिट गाडी खरेदी करण्यासाठी किंवा तुमचा हॉटेल बिझनेस सुरू करण्यासाठी किंवा बेकरी असेल किंवा फास्ट फूडचे जे रेस्टॉरंट असतील ते सुरू करण्यासाठी तुम्ही ह्या योजनेअंतर्गत कर्ज घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही नवीन उद्योग सुरू करण्यासाठी आणि सोबतच तुमचा जर जुना उद्योग असेल तर त्याला सुद्धा तुम्ही वाढवण्यासाठी ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. अर्जाची जर पात्रता बघायला गेलो तर हे अर्ज फक्त महिलांच्या नावाने करता येतो, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्याची ते रहिवासी असायला पाहिजे ज्या महिलेच्या नावाने तुम्ही हा अर्ज करणार आहात. त्याचबरोबर त्यांच्या बँक खात्याशी आधार लिंक असायला पाहिजे आणि हा व्यवसाय जो आहे तो महिलाच्या मालकीचाच असायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही ह्या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमचा हॉटेल, रेस्टॉरंट ह्या प्रकारचा जर बिझनेस असेल तर त्यामध्ये तुम्हाला 50% हे महिला कर्मचारी ठेवणे बंधनकारक असते आणि हे माहिती तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सुद्धा दाखवावी लागते. आणि ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला जे कागदपत्रे लागणार आहेत ते तुम्ही बघू शकता, जे KYC document आहेत. त्याचबरोबर जर तुमचा जुना उद्योग असेल म्हणजेच पुराणा जर तुमचा उद्योग असेल आणि त्याचा तुम्हाला आता विस्तार करायचा असेल म्हणजेच वाढवायचा असेल, त्यासाठी तुम्हाला जर कर्ज लागत असेल तर तुम्हाला त्यासाठी तुमचा उद्योग आधार, GST जर लागू असेल तर GST तुम्हाला द्यावी लागेल. त्याचबरोबर तुमचा ITR income tax return वगैरे असेल तर ते त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. आणि सोबतच तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हा जो उद्योग आहे तो महिलाच्या मालकीचा आहे असा प्रतिज्ञापत्र तुम्हाला लिहून द्यावा लागेल. पॅन कार्ड सुद्धा तुम्हाला द्यावा लागेल. ह्या आधी तुमच्यावर जर काही लोन वगैरे असेल तर त्या संबंधितचे जे लोन स्टेटमेंट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावे लागतात. लोकल अथॉरिटी आहे त्यांच्याकडून तुम्हाला NOC एक म्हणजे नाहरकत प्रमाणपत्र, त्याचबरोबर प्रकल्प अहवाल 500 शब्दामध्ये आणि रहिवासी दाखला आणि जमीन मालकीचे जे कागदपत्र आहेत, रेंटनी असेल तर रेंटनी असेल तर तुम्हाला रेंट एग्रीमेंट द्यावा लागेल आणि जर तुमच्या मालकीची असेल तर टॅक्स रिसिप्ट वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल. आता आपण बघितलं पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे काय लागतात ते. आता अर्ज कसा करायचा? अर्ज आपल्याला हा 2 स्टेपमध्ये करावा लागतो. सर्वात अगोदर आपल्याला पर्यटन विभागाकडे हा अर्ज करावा लागतो, ज्यामध्ये तुम्हाला जेवढे आता मी डॉक्युमेंट सांगितले आहेत, जे 500 शब्दामध्ये तुम्हाला प्रोजेक्ट रिपोर्ट आणि प्रतिज्ञापत्र वगैरे ते तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन ही सगळी माहिती तुम्हाला ह्या पोर्टलवर सबमिट करायची आहे. ह्या पोर्टलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुम्हाला जे मी माहिती देत आहे त्या GRची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. याच्यामध्ये इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये सगळी माहिती दिलेली आहे, एकदा GR नक्की वाचा. GR वाचल्यानंतर आणि व्हिडिओ बघितल्यानंतर जरी सुद्धा तुम्हाला जर या माहितीमध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही एक काम करू शकता. या ठिकाणी बघा, तुम्हाला एक इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या विभागाचे जे काही संपर्क नंबर आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी दिसणार आहे. तुमच्या विभागामध्ये जे काही तुमचा विभाग येत असेल त्या विभागामध्ये तुम्ही संपर्क करून ह्या योजनेची सविस्तर माहिती विचारून घेऊ शकता. आणि सोबतच बघा, तुम्हाला सगळे डॉक्युमेंट तुमचे रेडी झाल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन सर्वात अगोदर करायचं आहे. ज्या महिलेच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या महिलाचं तिथे नाव, लास्ट नेम, बर्थ डेट अशा प्रकारची पूर्ण माहिती टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला आई लॉग इन ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. ह्या बटनावर क्लिक केल्यानंतर जो आधार नंबर दिलेला होता तो आधार नंबर आणि रजिस्ट्रेशन करताना तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इन ह्या बटनावर क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो अप्लिकेशन फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. अप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला विभागामार्फत एक ईमेल येतो आणि फोनसुद्धा केला जातो, ज्यामध्ये तुम्हाला समोरची जी प्रोसिजर आहे ती संपूर्ण माहिती तुम्ही त्याच्यामधून घेऊ शकता. आणि सोबतच तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल किंवा प्रकल्प अहवाल तयार करायचे असतील तर WhatsApp number स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता व्हॉट्सअपद्वारे. आणि सोबतच WhatsApp चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामार्फतसुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.